पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत बिरवाडी शिलटोली ते सवाणेवाडी सुमारे 5 किलोमीटर लांबीच्या 3.25 कोटी लक्ष 3.25 कोटी खर्चाच्या या कामाचा भूमिपूजन त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पाडलं जात आहे. ते शिवसेना विधिमंडळ पक्षाचे मुख्य प्रतोद, त्यांच्या प्रतोद पदावरती काल पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलं. आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरत शेठ गोगावले आणि जमलेल्या माझ्या या सगळ्या परिसरातील ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला देशाच्या लोकशाहीच्या इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संघराज्याची आणि घटना या देशाला दिली. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था या देशासाठी गेले 76 वर्ष मजबूतीने या देशातली सर्वसामान्य माणूस अनुभवत आहे. याच पार्श्वभूमीवरती काल विधानसभेचे अध्यक्ष नामदार राहुलजी नार्वेकर यांनी एक ऐतिहासिक निर्णय देऊन देशाच्या या संसदीय राजकारणामध्ये एक उत्तम पैचा लँडमार्क निर्णय दिला, त्याबद्दल मी त्यांचे सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर ज्या धाडसाने मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्याच्यामध्ये आपल्या आमदारांचा सुद्धा पुढाकार त्या कालावधीमध्ये होता, या सर्वांनी एक तऱ्हेचं धाडस दाखवत जो निर्णय केला, त्या निर्णयाच्या बाबतीमधलं गेले अनेक दिवस प्रतीक्षेत असलेला निकाल काल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणाने ऐकायला मिळाला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.